तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आपण KEI इंडस्ट्रीजबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जसं की तुम्हाला कदाचित माहीत असेल की केबल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एक दिग्गज कंपनी मित्रांनो मानली जाते आणि ह्यांचे क्वार्टर 4चे जे काही रिझल्ट्स आहेत, म्हणजे मार्च 2025 क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते फायनली अनाऊन्स झालेले आहेत. कालच हे रिझल्ट्स ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत. कंपनीने कोणत्या पद्धतीचा बोनस स्प्लिट किंवा कोणत्या पद्धतीचा डिव्हिडंट ह्या ठिकाणी ह्या क्वार्टरमध्ये अनाऊन्स केलेला नाही आहे. सो आपण आज बघणार आहोत की क्वार्टर 4चे रिझल्ट्स कसे लागलेले आहेत आणि ह्या स्टॉकवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, काय इम्पॉर्टंट लेवल्स ह्या स्टॉकसाठी असणार आहेत. सो मित्रांनो, पुढे जाण्याची तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशीच इम्पॉर्टंट अपडेट्स तुम्हाला ह्या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहतील. सो चला आता आपण बघूया की क्वार्टर 4चे रिझल्ट्स कसे आहेत. सो अत्यंत दमदार रिझल्ट्स मित्रांनो ह्या ठिकाणी लागलेले आहेत. सेल्सचा आकडा जर तुम्ही बघितला 2915 कोटीची सेल्स आहे, जी मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो 2472 कोटी होती. जर तुम्ही विचार केला मागील काही क्वार्टरचा, म्हणजे 4 ते 5 क्वार्टरपासून मित्रांनो कंटिन्युअसली सेल्समध्ये मित्रांनो ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते आहे. ओके, क्वार्टर ऑन क्वार्टर मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीची सेल्स कंपनीची वाढलेली आहे. एक्सपेन्सेसचा विचार केला 2614 कोटींचे एक्सपेन्सेस आहेत आणि 301 कोटींचा मित्रांनो काय मित्रांनो ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट आहे. मागील मित्रांनो 4 क्वार्टरमध्ये म्हणजे जूनच्या क्वार्टरपासून खूप चांगल्या पद्धतीची सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते, विशेषतः ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये. आता अर्थातच ऑपरेटिंग प्रॉफिट चांगला आहे म्हटल्यावर मित्रांनो नेट प्रॉफिट पण चांगला असणार आहे. आता ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट बघू शकता 227 कोटींचा ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट सध्या निघून येत आहे, जो की मित्रांनो मागील क्वार्टरमध्ये 165 कोटींचा होता. आणि जर तुम्ही पाहिलं तर क्वार्टर ऑन क्वार्टरसुद्धा मित्रांनो नेट प्रॉफिटमध्ये चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कंपनीच्या मित्रांनो सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे काय की कंपनीवरती डेट फार कमी आहे, 0.04 या ठिकाणी काय मित्रांनो डेट आहे, 0.04 या ठिकाणी काय डेट टू इक्विटी रेशो या ठिकाणी, जो अत्यंत मित्रांनो कमी डेट टू इक्विटी रेशो आहे. आणि कंपनी काय करते, जे काही इलेक्ट्रॉनिक केबल्स आहेत, ओके, इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर करण्यासाठी ज्या काही डिफरंट डिफरंट केबल्स लागतात ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचा ह्यांचा काय मित्रांनो बिझनेस आहे आणि खूप चांगल्या पद्धतीची एक लीडिंग कंपनी आहे ह्या इंडस्ट्रीमधली. आता आपण विचार करूया टेक्निकली हा स्टॉक मित्रांनो कशा पद्धतीने परफॉर्म करतोय. एक अर्थातच मित्रांनो लाईफ टाईम हाय याने 5019 रुपयांचा बनवला होता. त्यानंतर मित्रांनो एक साधारणतः 51% मित्रांनो स्टॉकमध्ये फॉल आला होता. आता हा जो काय मित्रांनो ह्याचा लो बनलेला होता, म्हणजे माझ्या मते जो काय साधारण ह्याचा लो बनलेला होता तो 2429च्या आसपासचा ह्याचा लो बनला होता. सो तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होता मित्रांनो आणि त्यानंतर स्टॉकने एक चांगला परफॉर्मन्स आपल्याला दाखवलेला आहे. आता जो काही मित्रांनो 2790चे जे लेवल्स होते ते ह्यासाठी एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवलचं सुद्धा काम करणार होते. ते लेवल्स मित्रांनो ऑलरेडी ब्रेक झालेले आहेत. सो आता सध्याच्या लेवलवर जर हा स्टॉक तुम्ही खरेदी करणार असाल मित्रांनो स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, सो माझ्या मते 3476, मी हे ते लिहून ठेवतो, 3476च्या वर तुम्ही ह्या ठिकाणी हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो, बाय करू शकता स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. आणि जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल सो डेफिनेटली ह्या लेवलवरती सुद्धा तुम्ही ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण अगेन ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो तुम्हाला खालच्या लेवलला भेटेल, म्हणजे एक साधारणतः पुन्हा एकदा हा स्टॉक काय करेल मित्रांनो, एक साधारणतः 2600 2700च्या लेवलला तुम्हाला भेटेल, त्यावेळेला पुन्हा एकदा तुम्ही काय करू शकता ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो अगेन थोडीशी बाईंग करू शकता. म्हणजे एका चांगल्या लेवलवरती हा स्टॉक तुम्हाला मित्रांनो भेटेल इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. ओके, अर्थातच थोडासा महाग स्टॉक आम्ही मान्य करतो, पण मित्रांनो फंडामेंटलीसुद्धा ही खूप स्ट्रॉंग कंपनी आहे. सो मित्रांनो, अशाच डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.